स्वयंपाकाचा कंटाळा आला की काहीतरी चटकपटक आणि शॉर्टकट पद्धतीने काहीतरी खावंसं वाटतं. तर आपल्या महाराष्ट्राचा सर्वात छान असा उत्तम पर्याय आणि घरोघरी चालणारा तो म्हणजे मसाले भात. चला मग आपण मसाले भात साध्या सोप्या पद्धतीने कसा करायचा ते पाहूया. इथे मी अद्रक लसूणची पेस्ट, जिरं भाजून भरड करून घेतली आहे, लाल तिखट, कढीपत्ता आणि इथे मी थोडेसे खडा मसाले घेतले, दोन तेजपत्ता, दालचिनीचा एक तुकडा, चार पाच मिरं आणि दोन हिरवी विलायची, हळद आणि मीठ. एवढ्या साहित्यामध्ये आपण मसाले भात करणार आहोत. तसेच बटाटे दोन छान मी साल काढून चिरून घेतलेत, कोथिंबीर, दोन कांदे आणि दोन टोमॅटो. आता आपण ह्यामध्ये थोडेसे शेंगदाणे देखील घालणार आहोत, कारण लहान मुलांना खूप आवडतात भातामध्ये शेंगदाणे. इथे मी तांदूळ फक्त दहा मिनिटं भिजवून ठेवलेला आहे. हा बारीक बासमती तांदूळ आहे, तुम्ही कोणताही तांदूळ वापरू शकता, जो तुमच्या घरी आहे तो वापरा आणि जास्त काही भिजवायची गरज नाही, फक्त मी इथे दहा मिनिटे भिजवलेला आहे. आता आपण फोडणीची तयारी करूयात. मी आता हा भात डायरेक्ट कुकरमध्ये करणार आहे, कारण कुकरमध्ये खूप छान होतो मसाले भात. गॅसवर कुकर ठेवलेला आहे आणि दोन चमचे मी ह्यामध्ये तेल ओतणार आहे. मसाले भात म्हटल्यानंतर थोडासा तेलाचा वापर जास्तच करायचा, त्यामुळे काय होतं खूप छान मसाले भात होतो. इथे मी दोन चमचे आणि वरून थोडंसं अगदी तेल घेतलं आहे. तेल छान तापल्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता घातला आहे. कढीपत्ता छान असा तडतडल्यानंतर त्यामध्ये इथे खडे मसाले जे घेतलेले होते ते घातलेले आहेत. आता हे छान असं परतून घ्यायचं एक मिनिटभर. त्यानंतर आता आपण ह्यामध्ये उभा चिरलेला कांदा घालणार आहोत. कांदा थोडासा भाजून घ्यायचा, थोडासा लालसर होईपर्यंत, अगदी काळा कुळकुळीत करायचा नाही, काय कारण नाहीतर भात कडवट लागतो. थोडासा अगदी लालसर करून घ्यायचा आहे, जास्तही लालसर करायचा नाही. गॅस मी इथे मोठा केलेला आहे. आता त्यानंतर इथे मी टोमॅटो घालणार आहे. टोमॅटो तुम्ही एक वापरलात तरी चालेल, पण मसाले भातामध्ये शक्यतो मीडियम साईजचे दोन टोमॅटो वापरा, त्यामुळे खूप छान टेस्ट येते भाताला. आता टोमॅटो थोडेसे मऊ होईपर्यंत आपण परतून घ्यायचे आहेत, ते पण जास्त परतून घ्यायचे नाही, कारण भातामध्ये खूप छान शिजले जातात. आता आपण हे छान असं परतून घेऊयात. तुम्ही पाहू शकाल टोमॅटोचा देखील कलर निघायला लागलेला आहे आणि छानपैकी असं टोमॅटो मऊ झालेले आहेत. तरी पण पटकन शिजण्यासाठी ते मी मीठ थोडंसं वापरलेलं आहे. आपण जे भातासाठी मीठ घेतलेलं त्यातलं निम्मं मीठ मी ते मसाल्यामध्ये घातलेलं आहे, कारण मसाल्याला सुद्धा छान टेस्ट येते मसाले परतताना जर मीठ घातलं तर. आणि आता त्यानंतर आपण इथे शेंगदाणे घातलेले आहेत. शेंगदाणे देखील छान भाजून घ्यायचे, जास्त भाजायची काही गरज नाही, कारण भातामध्ये छान शिजले जातात. आता इथे मी अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे, मोठा एक चमचा वापरलेला आहे, कारण अद्रक लसूणची पेस्ट त्याचं महत्त्व खूप जास्त आहे भातामध्ये, त्यामुळे ते स्किप करायचं नाही. त्यानंतर हळद आणि इथे जिऱ्या जिऱ्याची भरड घातलेली आहे. त्यानंतर उरलेलं जे मीठ होतं ते मी या यामध्ये घातलेलं आहे.
आता जिऱ्याची भरड मी कायम करून ठेवते, तसं काही कंपल्शन नाही आहे का तुम्ही जिऱ्याची भरडच वापरा, अख्खं जिरं किंवा जिरापूड वापरली तरी चालेल. आता इथे मी बटाटे घातलेले आहेत, ते देखील छान ह्या मसाल्याबरोबर परतून घ्यायचे आहेत. आता इथे सगळ्यात शेवटी आपण लाल तिखट घालायचं आहे, कारण लाल तिख लाल तिखट जास्त परतून द्यायचं नाही आहे. अगदी थोड्या वेळ थोडंसं परतल्यानंतर आपण लगेच भात घालणार आहोत, त्यामध्ये तांदूळ भिजवलेला तांदूळ घालणार आहोत आणि तांदूळ अगदी थोडंसं परतून घ्यायचं छान, त्यातलं पूर्ण पाणी काढलेलं पाहिजे आणि मस्तपैकी आता परतून घ्यायचं, कारण तांदूळ थोडासा परतल्यानंतरच खूप छान मसाले भात होतो. डायरेक्ट तांदूळ टाकला आणि पाणी टाकून ढवळून डायरेक्ट कुकर लावला तर तेवढी टेस्ट येत नाही. आता आपलं छान असं परतून झालेलं आहे, एक मिनिटभर परतून घ्यायचं आहे आपण. आता आपला शेवटचा मेनू राहिला आहे तो म्हणजे कोथिंबीर. कोथिंबीर घालून छान पुन्हा एकदा परतून घ्यायचं आहे. हा मसाले भात माझ्या मावशीच्या घरी दररोज केला जातो, तुम्हाला <laughs> पटणार नाही पण माझ्या मावशीच्या घरी रोज हा भात केला जातो. अगदी सगळेच मसाले घातले जातात असं काही नाही, अगदी वेगवेगळ्या पद्धतीने, पण त्यांच्या घरी रोज मसाले भात लागतोच. आता इथे गरजेनुसार पाणी घालायचं आहे. आता प्रत्येकाचं तांदळाचं प्रमाण वेगळं असतं पाण्याचं, कोणत्या तांदळांना जास्त पाणी लागतं तर काही तांदळांना कमी पाणी लागतं, तुम्ही तुमच्या अंदाजानुसार पाणी घाला. आता इथे मी पाणी घातलेलं आहे. आता कुकरचं झाकण लावून घेतलेलं आहे आणि ही आता मी माझ्या कुकरला भात असेल तर चार शिट्ट्या करते, तुम्ही तुमच्या कुकरच्या अंदाजानुसार शिट्ट्या काढा. आता चार शिट्ट्या झाल्यानंतर कुकर गार झालेला आहे. तुम्ही पाहू शकाल अतिशय सुंदर असा चमचमीत आणि चटपटीत मसाले भात झाला आहे. अगदी मोठ्यांपासून लहानांपर्यंत सर्वजण हा भात चाटून पुसून नक्कीच खाणार आहेत, तर तुम्ही हा भात नक्की करून बघायचा आहे. तसेच व्हिडिओ तुम्हाला आवडला असेलच, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर येईल. धन्यवाद.